काल झालेली घटना आपण कदाचित ऐकली असेल किंवा ऐकली नसेल तर तीच आठवण करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. काश्मीरमधल्या पहेलगाम येथे मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास सत्तावीस लोकांना गोळी झाडून मारलं गेलं. आतंकवाद्यांचा हा हल्ला. ही लोक जिवंत असती जर ही लोक हिंदू नसती तर. ही लोक हिंदू होती म्हणून ही लोक मारली गेली. ना जात विचारली गेली, ना राज्य विचारलं गेलं, ना भाषा विचारली गेली. विचारलं गेलं फक्त हिंदू, तू हिंदू आहे का? धर्म विचारला गेला. आता ही लोक म्हणतायत की धर्म वगैरे काही असं विचारला गेला नाही किंवा धर्म असं काही बोलली गेली नाही, बऱ्याच न्यूज मध्ये पण येत आहे. सत्तावीसचा आकडा छोटा नाही, कदाचित तो त्याहून जास्त पण असू शकतो, पण सत्तावीसचा आकडा खूप मोठा आहे आणि त्याच्यापेक्षा जास्तही असेल. आतापर्यंत तर सत्तावीस लोक समजली, कदाचित त्याहून जास्त पण असतील. काय वाटलं असेल जे काश्मीरचं एवढं सुंदर सौंदर्य बघायला गेले असतील, आपल्याच घरात राहून कोणी आपल्याच घरात येऊन आपल्यावरती हल्ला करतं, आपल्याला मृत्युमुखी पाडतं, किती घाणेरडी गोष्ट आहे. जर असं नव्हतं, हिंदूंचं जर त्यांना काहीच प्रश्न नव्हता, तर मी ऐकलेली घटना ही चुकीची नाहीये. आता मी जी घटना मी जी सांगतोय ती सांग ती ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या अंगावरही तुमच्याही अंगावर काटा उभा राहू शकतो, तुमचा सुद्धा संतापाला पारा जाऊ शकतो. जिथेही आपली पर्यटक होती तिथे आतंकवादी पोहोचले आणि आतंकवादी पोहोचल्यानंतर आतंकवाद्यांनी त्या पर्यटकांना सांगितलं पॅन्ट काढा पुरुषांना. त्या पुरुषाला सांगितलं, ते कुटुंब होतं गेलेलं, त्या कुटुंबात पुरुषाला म्हटलं पॅन्ट काढ, आणि पॅन्ट काढून काय बघितलं असेल, आणि पॅन्ट काढल्यानंतर त्यांनी सरळ गोळी झाडली आणि गोळी झाडल्यानंतर ती स्त्री सुद्धा म्हणत होती की माझ्या नवऱ्याला मारून टाकलंय, मलाही मारून टाका म्हणून. पण तसं काहीही त्यांनी केलं आणि त्यांनी सांगितलं की हे दुःख तुला सहन करायला ठेवायचं. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. मग का धर्म विचारला गेला हो? का धर्म का विचारला गेला? जर धर्म विचारायचाच नव्हता आणि हे धर्मासाठी नव्हतं तर हिंदू का मारले गेले? सगळ्यात मोठा असलेला प्रश्न.